नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट चॅनलला करा बटन दाबा लाईव्ह नितेश राणे ज्या पद्धतीने रोज प्रेस घेऊन संजय राऊत साहेब असतील विनायक राऊत साहेब असतील किंवा नेते असतील यांच्यावरती टीका करताय खरं म्हणजे त्यांनी स्वतःच्या वडिलांनाच जा विचारला पाहिजे कारण गेली दहा वर्ष ते ह्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि गेली बत्तीस चौतीस वर्ष ह्या मतदारसंघामध्ये त्यांचे वडील वडिलांना मंत्रीपद मिळालं आहे आमदार झाले आहेत त्याच्यानंतर राज्यमंत्रीपद आहे मुख्यमंत्रीपद आज ते केंद्रीय केंद्रीय मिनिस्टर आहेत आणि अशा ह्याच्यामध्ये गेल्या पंचवीस ते चौतीस वर्षात त्यांनी काय ज विकास केला आहे त्यांनी किती रोजगार दिले याचा त्याचा जा नितेश राणे आपल्या वडिलांना विचारणार आहेत का त्याची तेवढी त्यांची हिंमत आहे काय कारण ज्यावेळी दहा वर्षाचं विनायक राऊत साहेबांची कारकीर्द ज्या पद्धतीने ते विनायक राऊत साहेबांना जाब विचारत आहेत दहा वर्षांचा त्याच पद्धतीने त्यांना वडिलांनी वडिलांना सुद्धा त्यांना जाब विचारणं कारण गरजेचं आहे कारण आतापर्यंत गेली चौतीस वर्ष त्यांच्याच कुटुंबियांकडे आमदारकी असेल खासदारकी असेल असेल केंद्रीय के पद असेल मुख्यमंत्रीपद असेल अशी विविध पदे ह्या जन लोकांनी ह्या जनतेने त्यांना बहाल केलेली आहे पण त्यांनी सिंधुर्गवासींसाठी काय केलं आहे हा खरं म्हणजे विचारण्याची वेळ या लोकांवरती आलेली आहे त्यामुळे ह्याचा जाग पहिल्यांदा व आपल्या वडिलांना नारायण राणेंना विचारावा तिथे शाणे काय केलं आहे ते आणि त्यानंतर बाकीच्यावर टीका करावी खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ह्याच्या सुद्धा महाराष्ट्रातले मोठे नेते किरीट सोमया सोमय्या हे रोज उठून प्रेस घ्यायचे पीडी सीडीआयचे धमकी दाखवून सगळ्यांना सगळ्या नेत्यांना ब्लॅकमेल करायचे आणि आज त्यांची अवस्था काय आहे ते माहिती आहे खरं म्हणजे त्यांच्यासारखंच आज कारण त्यांचा सुद्धा बॉस त्यांनी परवा जी दिवशी प्रेस घेतलेली होती त्यावेळी पण त्यांनी सांगितलं की माझे बॉस हे देवेंद्र फणेस होते आणि नितेश राणेंचं पण स्टेटमेंट आहे की माझा बॉस सागर बंगल्यावरती बसलेला आहे त्यामुळे आता दुसरे पिढी सोमय्या नितेश राणे नितेश राणे आहेत त्या महाराष्ट्रातले कारण त्यांची पण शिडी थोड्या दिवसांनी देवेंद्र फडणवीसच बाहेर काढू शकतात अशी अवस्था त्यांची आहे कारण किरीट सोमयांचं सुद्धा असंच झालेलं होतं की रोज उठून कोणावरती तरी दावे करायचे कोणावरती तरी खोटे आरोप करायचे आणि त्यानंतर ते स बीजेपी मध्ये गेल्यानंतर त्यांना तेन, त्यांना मात्र चिट द्यायची असं रोज होत होतं आणि आज सुद्धा हेच आहे आज सागर बंगल्यावरती बसलेले जे नितेश राणेचे बॉस आहेत ते सुद्धा ह्याच टीका करायला नितेश राणेला लावत आहेत रोज आणि त्यांची सुद्धा सीडी देवेंद्र फडणवीसच याच्यापुढे बाहेर पाडतील आणि दुसरे महाराष्ट्रातले किरीट सोमय कोण असतील तर ते नितेश राणे आहेत नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.